नमस्कार विद्यार्थ्यांनो, जर आपल्याला बारावी आणि दहावीचा रिझल्ट बघायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कसा बघायचा आहे याची अधिकृत माहिती आपण तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला महाराष्ट्र व राज्य उच्च मं उच्च माध्यमिक मंडळ यांच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. या ठिकाणी आल्याच्यानंतर महाराष्ट्र एक्झामिनेशन दोन हजार चोवीस रिझल्ट हा पर्याय तुम्हाला दिसेल आणि रिझल्ट हा मेच्या पहिल्या आठवड्यात लागण्याची शक्यता आहे. तर बघण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम इथं लेटेस्ट अनाऊन्समेंट इथं दिलेले आहे. जर तुम्हाला दहावीचा रिझल्ट बघायचा तर, तर तुम्हाला H S C examination जुलै किंवा येणारे जे काही आता अपडेट आल्याच्यानंतर दोन हजार पंचवीस इथं दिसणारच आहे अनाऊन्समेंट, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि एच एस सी एक्झाम दोन हजार पंचवीसचा रिझल्ट बघण्यासाठी तुम्हाला H S C exam result दोन हजार पंचवीस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा रोल नंबर टाकून घ्यायचा आहे. जो तुमचा हॉल तिकीटवर रोल नंबर दिलेला आहे तो नंबर इथं टाकायचा आणि इथं आईचं नाव टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे टाकल्यानंतर व्ह्यू रिझल्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लगेच तुमचा रिझल्ट हा फक्त अवघ्या दोन मिनिटांमध्ये तुमचा रिझल्ट तुम्ही तुमच्या मोबाईलवरती बघू शकता. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.